नमस्कार, आपल्या चॅनलवरती सहर्ष स्वागत. आता जे आपल्याकडे मदर प्लांट आहेत फणसांचे वेगवेगळ्या जातीनुसार, आता हे जे फणस आहेत हे टोटल रोप जे आहे हे 12 वर्षाचं रोप आहे. आपण अशी बांधाला 35 एकरच्या बॉर्डरला सर्व मदर प्लांट लावलेले असतात. मग त्यामध्ये आंबा असेल, नारळ असेल, रुद्राक्ष असेल, जांभळ असेल. कारण 35 एकरच्या बॉर्डरवरती आपल्याला सर्व मदर प्लांट लावल्यामुळे शासन आपल्याला फळबाग योजनेखाली शेतकरी बंधूंना अनुदान देत असतं. आता ही नर्सरी आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे 35 एकरात. ज्या झाडापासून आपण उत्पादन पण घेतो आणि मदर प्लांट म्हणून याचे स्टिकचा जे वापर करतो कलमे बांधण्यासाठी, त्याचबरोबर गुटी कलम हे सर्व तयार करण्यासाठी. तर अशा प्रकारची जी झाडं आहेत, अक्षरशः ह्या झाडापासून आपण वर्षाकाठी कमीत कमी एका झाडापासून 50 ते 60 हजार रुपयेचं चालू वर्षामध्ये उत्पादन घेतो आहे. आणि त्या फळांच्या संख्येवरूनच आपल्याला लक्षात येईल अशा प्रकारे पूर्ण जी झाडाचं हे आहे. आणि फणस जर म्हटलं तर वाढत्या मागणीनुसार बाजारात त्याची किंमत ही वाढत जाते. आता आम्ही शेतकरी बंधूंना इथं जाग्यावरती हा फणस 150 रुपयाला देत असतो. साईज बघू शकतो आपण. बाजारामध्ये ह्याच फणसाची किंमत 250-300 रुपये. इथून जाग्यावरती आम्ही ज्यावेळी आता आमच्याकडे मदर प्लांट आंब्याचे आहेत, आंब्याच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, तर इथं जे माझ्या नर्सरीवरती शेतकरी बंधू येतात त्यांना तो आपण साधारण जाग्यावरती आंबा जर असेल तर 500 रुपये डझनानं आंबा देतो आहे. म्हणजे अशा प्रकारे सर्व शेतकरी बंधूंना सर्व फळझाडे कमी रेटमध्ये देऊन तरी पण आपण फायद्यामध्ये येत असतो. याचं जातीवंत उदाहरणं म्हणलं तर हे आपल्याला अशी कलमी रोपं बांधावरती असू द्यात किंवा कलमी रोपं बांधावर असू द्यात किंवा प्लॉट करणं आहे, तर हे आपल्याला भवितव्यात फायद्याचं असं पीक आहे. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, त्याचबरोबर नवीन अपडेट पाहण्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. फणसाची साईज बघू शकतो. नमस्कार, आज दिनांक 31/3/2024ला आपण व्हिएतनाम सुपर अर्ली फणस ही जी गुटी कलमापासून लेअरमध्ये रोपं तयार केलेली असतात, त्यामुळे आपल्याला लवकर फळधारणा, त्याचबरोबर वर्षातून 2 वेळा बहार असणारी ही व्हिएतनाम सुपर अर्ली ही जी जात आहे, हे 2 वर्षाचं रोप आहे 3 किलोच्या बॅगमध्ये आणि साधारण रोपाची उंची 2-2.5 फूट असते. आता ह्या जातीला ह्याच्यामध्येच फणस आलेले असतात, बघू शकतो आपण. अशा प्रकारचे जे फणस दिसतात, हे फणस जर आपण राखले तर झाडाची वाढ कमी होत्या.
त्यासाठी आपण रोप जमिनीत लागल्यानंतर 1-1.5 वर्षात चांगलं उत्पादन घेऊ शकतो. रोपाची वाढ झाल्यानंतर आपल्याला चांगलं उत्पादन घेता येतं. वेतनाम सुपर अर्ली म्हणजे लवकर उत्पादन देणारी जात आहे आणि गुटी कलमापासून रोप 3 किलोच्या बॅगमध्ये असल्यामुळे रोप जमिनीत लागले की फास्ट वाढतं. पहिले ह्याच्या आधी आपण जी रोपं बघत होतो, कापा फणस असेल, हे असेल, तर ते जंगली झाडाच्या ह्याच्यावरती कलम केलेलं रोप असायचं. आता हे जे आहे हे गुटी कलमाचे, याचं खोड पण बघू शकतो आपण, असं खाली खोड आणि असे फणस आलेले आहेत. तर हे फणस कट करायचे आहेत आणि आपल्याला फक्त झाड चांगलं डेव्हलप करायचं आहे आणि त्यानंतर उत्पादन घ्यायचं आहे. आपल्याकडे फणसामध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत. जगसूर्या B33. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व मिळत असतं.